नमस्कार, मी deepak kolsule. संध्याकाळचे 7 वाजता आहेत. maharashtra देशामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे ठाकरे बंधूंच्या युतीबद्दलची. marathi vijay मेळाव्यात raj thackeray आणि uddhav thackeray हे दोन बंधू एकत्र आले. त्यानंतर आता दोन्ही ठाकरेंच्या पक्षांमध्ये राजकीय युतीची घोषणा कधी होणार याची चर्चा सुरू झाली. त्याचवेळी दोन्ही ठाकरे बंधूंनी केलेल्या वक्तव्यांमुळे युतीचा सस्पेन्स वाढला. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर युती संदर्भातला निर्णय बघू, असं मोठं वक्तव्य राज ठाकरेंनी igatpuri तल्या मनसेच्या शिबिरात केलं. विजय मेळाव्याचा राजकारणाशी संबंध नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केल्यानं युतीचा पेच कायम आहे. दुसरीकडे आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू द्या, मग बोलू, असं उद्धव ठाकरेंनी vidhimandal परिसरात म्हटलं. युतीबाबत raj thackeray नेमकं काय म्हणाले तर मराठीचा विजय मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, विजय मेळाव्याच्या राजकारणाशी काही संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत युती संदर्भातला निर्णय घेऊ, असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. तर आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू द्या, मग बोलू, असं uddhav thackeray म्हणाले. पाहूया.
साहेब, काल बाळा नांदगावकर बोलले की या आधीही निवडणुका आम्ही एकट्याने लढल्यात, भविष्यात जर गरज पडली तर आम्ही पुन्हा एकदा ते एकट्याने लढू.
मला वाटतं त्यांनी त्यांच्या पक्षाने एक आदेश दिलेला आहे की या विषयावरती त्या कोणत्याही प्रवक्त्यांनी बोलू नये.
उद्धवजी, पण प्रश्न असा आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आपण फार सकारात्मक दिसत आहात, मात्र.
अरे पण आधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर तर होऊ द्या.
तेव्हा आता याच सगळ्या मुद्द्यावर आपल्याला अधिकची माहिती